नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात काठापर्यंत सारण पसरलेली मस्त टम्म फुगलेली रताळ्याची पुरणपोळी कशी बनवायची. मस्त मऊ आणि नाजूक अशा या पोळ्या बनवून तयार होतात आणि चवीला सुद्धा जबरदस्त बनतात. चला तर मग रेसिपी पाहूया. दोन मीडियम आकाराची रताळी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कुकरमध्ये काढून घेतली. अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं, झाकण लावायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीनंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे आणि हे पहा, रताळी अगदी परफेक्ट शिजलेली आहेत, एकदम जास्त मऊसुद्धा झालेली नाहीत. आता इथे मी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहेत, हवं तर उकडून सुद्धा घेऊ शकता. याची सगळी साल आता काढून घ्यायची. रताळी मोठी मोठी असतील तर कुकरला लावून घेऊ शकता आणि छोटी छोटी असतील तर उकडून सुद्धा घेऊ शकता, त्याला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. थोडीशी हे आता थंड झालेली आहेत, किसणीने किसून घ्यायची किंवा मॅशरने मॅश सुद्धा करून घेऊ शकता. तर हे पहा, फक्त एक शिट्टी करून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त असं मऊ शिजलेलं नाही आणि त्यामुळेच यामध्ये जास्त ओलसरपणा सुद्धा नाही. तर या पद्धतीने सगळी रताळी किसून झालेली आहेत. आता पोळीसाठी पीठ सुरुवातीला भिजवून घेऊयात. तर त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची, चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद घातल्यामुळे पोळीला रंग सुद्धा खूप छान येतो. आता थोडं थोडं पाणी घालत सुरुवातीला घट्टसर भिजवून घ्यायचं. पुरणपोळीसाठी जशी आपण कणिक मळून घेतो ना, त्याच पद्धतीने हे मळून घ्यायचं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित हे मळून घ्यायचं. पुरणपोळीच्या कणकेसारखं हलक्या हाताने आपटून सुद्धा घेऊ शकता. ही कणिक व्यवस्थित मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. रबरासारखी कन्सिस्टन्सी यायला हवी, कारण रताळा आहे म्हटल्यानंतर थोडंसं सैलसर हे सारण बनतं. कणकेची कन्सिस्टन्सी तशीच असेल, मऊ असेल ना, तर रताळ्याचं पुरणसुद्धा व्यवस्थित स्टफ करून घेता येतं. तर थोडं थोडं तेल, थोडं थोडं पाणी घालत हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. रताळ्याचं सारण बनेपर्यंत हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटे कणिक चांगली भिजली गेली पाहिजे. किसून घेतलेलं जे रताळ आहे ते बरोबर एक कप भरलेलं आहे. त्यासाठी पाऊण कप किसून घेतलेला गूळ घ्यायचा. गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं रताळ्याच्या गोडीप्रमाणे. कढईमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये रताळ्याचा किस काढून घ्यायचा. मंद आचेवरच आपल्याला हे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. फक्त दोन ते तीन मिनिटे हा किस आपल्याला तुपावरती परतून घ्यायचा आहे. थोडंसं तूप वापरल्यामुळे सारणाला चवसुद्धा मस्त येते. दोन मिनिटानंतर यामध्ये किसून घेतलेला गूळ काढून घेतला. गूळ आपल्याला यामध्ये वितळून घ्यायचा आहे, तर त्यासाठी सतत हलवत दोन ते तीन मिनिटे पुन्हा हे परतून घेतलं. गूळ यामध्ये चांगला मिक्स करून घेतल्यानंतर एक चमचाभर यामध्ये वेलची पूड टाकायची. थोडंसं जायफळ आणि सुंठ सुद्धा किसून घ्यायची. यामुळे सारणाला सुद्धा मस्त चव येते. थोडीशी भाजून घेतलेल्या बडीशेपची पूड सुद्धा ॲड करू शकता.
हे सारण आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सतत हलवत पुन्हा दोन ते तीन मिनिटे हे परतून घेतलं. हे पहा, असा याचा गोळा बनायला हवा. स्पॅच्युला यामध्ये ठेवल्यानंतर खाली पडता कामा नये. गॅस बंद केलेला आहे. सारण प्लेटमध्ये काढून घेतलं, थंड करून घेतलेलं आहे. पुरणपोळीसाठी जसं पुरण वाटून घेतो ना तसंच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. रताळ्यामध्ये जे काही धागे असतात ना ते वाटून घेतल्यामुळे बाजूला होतात. तर हे पहा, पेलेच्या साह्याने किंवा एखाद्या वाटीच्या साह्याने सुद्धा हे वाटून घेऊ शकता. दोन ते तीन मिनिटातच हे पुरण सुद्धा चांगलं वाटून होतं. आणि हे पहा, रताळ्यामधले धागे किंवा काही छोटे छोटे तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतात. तर पोळी बनवण्यासाठी रताळ्याचं पुरण आता तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, घट्ट सरस आहे, जास्त असं पातळ झालेलं नाही. या वेळेमध्ये कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे. तेलाचा हात घेऊन पुन्हा थोडीशी मळून घ्यायची. फुलक्यासाठी कणकेचा जितका गोळा घेतो तेवढाच इथे मी करून घेतलेला आहे. आता पोळी मस्त टम्म फुगण्यासाठी किंवा काठापर्यंत सारण पसरण्यासाठी व्यवस्थित हे लाटून घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, गोळा करून घेतला, थोडंसं पीठ लावून घेतलं. या पद्धतीने एक वाटी बनवून घ्यायची. आता हे रताळ्याचं सारण असल्यामुळे थोडंसं ते चिकट बनतं, तर त्यासाठी काय करायचं, वाटी बनवून घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं पीठ टाकायचं. त्यानंतर या सारणाचा गोळा वाटीमध्ये ठेवायचा आणि हे पहा, हलक्या हाताने खाली सारण दाबत राहायचं आणि दुसऱ्या हाताने कणिक थोडीशी वर आणत राहायचं. सारण जर बोटांना चिकटत असेल तर थोडासा तेलाचा हात घेऊ शकता आणि या पद्धतीने हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. वरती आलेली जादाची कणिक काढून घ्यायची. या पद्धतीने हे अगदी व्यवस्थित सील करून घ्यायचं, म्हणजे लाटताना अजिबात पुरण बाहेर येत नाही. आता पुन्हा याला पीठ लावून घ्यायचं, सगळ्या बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं, कारण रताळ्याचं सारण आहे त्यामुळे चिकट बनतं. लाटताना थोडं जरी बाहेर आलं ना पोळपाटाला चिकटून राहू शकतं, त्यामुळे पोळी सुद्धा फुटू शकते आणि फुगणार नाही. आता लाटायच्या अगोदर हलक्या हाताने हे थोडंसं दाबून घ्यायचं. सुरुवातीला याच्या मध्यभागी व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे काठापर्यंत सारण जायला मदत होते. त्यानंतर अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. लाटताना सुद्धा मध्यभागापासून सुरुवात करायची, म्हणजे सारण सुद्धा सगळ्या बाजूनी एकसारखं पसरलं जातं. अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला मध्यभागापासून लाटायला सुरुवात केली आणि त्यानंतर याचे काठ लाटून घ्यायचे, म्हणजे पोळी एकसारख्या जाडीची बनते. Puranpoli जशी आपण लाटून घेतो ना तसंच हे लाटून घ्यायचे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. वरच्या बाजूला बबल्स दिसू लागले की पोळी पलटून घ्यायची. दोन्ही बाजूला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. Ratalyachi puranpoli असल्यामुळे पचायला सुद्धा हलकी बनते. मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूनी हलकेसे डाग पडेपर्यंत पोळी चांगली भाजून घेतली आणि हे पहा, मस्त पोळी ही टम्म फुगत आहे. पीठ भिजवून घेताना थोडीशी हळद वापरलेली आहे, त्यामुळे पोळ्यांना रंग सुद्धा खूप छान येतो. तर हे पहा, मस्त अशी रताळ्याची पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. एखाद्या जाळ्यावरती काढून ठेवायची, म्हणजे पटकन थंड होते.
तर याच पद्धतीने सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या. या पद्धतीने पोळ्या सगळ्या लाटून घेतल्या ना सगळ्या पोळ्या टम्म फुगतात. कणकेची वाटी बनवून झाल्यानंतर थोडंसं पीठ यामध्ये टाकायचं. त्यानंतरच हे रताळ्याचं सारण यामध्ये स्टफ करून घ्यायचं. आतमध्ये थोडंसं पीठ लावून घेतल्यामुळे काय होतं, सारण कणकेला चिकटून राहत नाही, त्यामुळे पोळी टम्म फुगते सुद्धा आणि सारण सुद्धा काठापर्यंत जातं. तर हे पहा, Puranpoli सारखंच भरपूर सारण यामध्ये स्टफ करून घेऊ शकता. आता या दिवसांमध्ये रताळी सुद्धा चांगली मिळत आहेत आणि आपल्याला माहितीच आहे रताळी खूप पौष्टिक सुद्धा असतात. तर या पद्धतीने अगदी झटपट या रताळ्याच्या पुरणपोळ्या नक्कीच बनवू शकता. आता समजा रताळी शिजवताना रताळी जास्त प्रमाणात शिजली, जास्त मऊ झाली तर याचं पुरण सुद्धा पातळ व्हायची शक्यता असते. स्टफ करताना थोडंसं अवघड पडतं. त्यावेळी काय करायचं, सारण बनवून घेतल्यानंतर एक तासभर फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यामध्ये गूळ असल्यामुळे थंड झाल्यामुळे ते पुन्हा घट्टसर बनतं. थंड करून घेतल्यानंतर हे सारण स्टफ करायला सुद्धा सोपं पडतं आणि लाटायला सुद्धा सोपं पडतं. लाटताना सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्यायची, व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. मध्यभागापासून लाटायला सुरुवात करायची, अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचे. या पद्धतीने जर या पोळ्या बनवल्या ना एकही पोळी तुटणार नाही आणि सगळ्या पोळ्या मस्त टम्म फुगतील सुद्धा. तर हे पहा, पोळ्यांना रंग तर मस्तच आलेला आहे आणि प्रत्येक पोळी मस्त टम्म फुगत आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. थोड्याशा या आता थंड झालेल्या आहेत. पूर्णपणे थंड झाल्या तरी सुद्धा या मऊ राहतात. मस्त चविष्ट, अतिशय पौष्टिक आणि कमी वेळेमध्ये या पुरणपोळ्या बनलेल्या आहेत. बनवण्याची पद्धत सुद्धा सोपी आहे आणि हे पहा, अगदी काठापर्यंत सारण पसरलेलं आहे. प्रत्येक पोळी मस्त फुगते सुद्धा आणि प्रत्येक पोळीमध्ये सारण काठापर्यंत पसरलं जातं. तर या पद्धतीने या रताळ्याच्या पौष्टिक पोळ्या एकदा नक्की करून पहा. चवीला तर इतक्या छान बनतात की असाच रोल करून मुलं खूप आवडीने खातात. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.